नमस्कार. कधी विचार केलाय का की असं काही एक असेल का जे समजल्यावर आपल्याला बाकी सगळं काही समजून जाईल? हाच तो एक खोल प्रश्न आहे ज्याचं उत्तर हजारो वर्षांपूर्वी मुंडक उपनिषदामध्ये दिलं गेलंय. चला तर मग या प्राचीन ज्ञानाच्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर या उपनिषदाची सुरुवातच होते एका जबरदस्त प्रश्नाने. हा प्रश्न विचारला होता शौनक नावाच्या एका महान गृहस्थाश्रमीने. विचार करा, ज्याने जगातलं सगळं काही मिळवलं होतं, पण तरीही आतून त्याला कुठेतरी अपूर्ण वाटत होतं. आणि हा तोच प्रश्न आहे जो आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी नक्कीच डोकावतो. तर ही गोष्ट आहे एका संवादाची. हा संवाद आहे शौनक नावाच्या एका जिज्ञासू साधकाचा आणि अंगिरस नावाच्या महान ऋषींचा. शौनकाने जगातलं सगळं ज्ञान मिळवलं होतं, पण आता त्याला त्या ज्ञानाचा शोध होता जे सर्व ज्ञानाचं मूळ आहे. मग शौनकाच्या या इतक्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर अंगिरस ऋषी कसं देतात? ते थेट उत्तर देत नाहीत. ते आधी ज्ञानाचे दोन स्तर सांगतात, दोन मार्ग सांगतात. ते म्हणतात की ज्ञान मिळवण्याचे दोन मार्ग आहेत, दोन वेगवेगळ्या दिशा आहेत.
बघा, अंगिरस ऋषी म्हणतात की ज्ञान दोन प्रकारचं आहे. पहिलं, ज्याला ते अपराविद्या म्हणतात, म्हणजे हे आपलं भौतिक जगातलं ज्ञान. आणि दुसरं त्याहून खूप श्रेष्ठ, ते म्हणजे पराविद्या, जे त्या शाश्वत सत्याबद्दल सांगतं, जे या जगाच्या पलीकडचं आहे.
आणि गंमत म्हणजे या अपार विद्येमध्ये काय काय येतं माहितीये? चक्क चारी वेद आणि बाकी सगळी शास्त्र. म्हणजे जे काही आपण जगात यशस्वी होण्यासाठी शिकतो ते सगळं. हे ज्ञान महत्वाचं आहे नक्कीच, पण उपनिषद म्हणतं हे कनिष्ठ आहे. का? कारण ते आपल्याला अंतिम सत्यापर्यंत पोहोचवू शकत नाही.
मग ही पराविद्या म्हणजे नेमकं काय? तर पराविद्या म्हणजे त्या एका अविनाशी, कधीही न बदलणाऱ्या सत्याला जाणणं, ज्याला ब्रह्म असं म्हणतात. हे फक्त पुस्तक वाचून मिळणारी माहिती नाहीये, तर हे आहे स्वतःला ओळखणं, ज्याला आपण आत्मज्ञान म्हणतो.
म्हणजे बघा, मुद्दा अगदी स्पष्ट आहे. ही अपराविद्या म्हणजे कर्मकांड आणि शास्त्र आपल्याला मुक्ती नाही देऊ शकत. उपनिषदात तर एक खूप सुंदर उदाहरण दिलंय की यज्ञ आणि कर्मकांड म्हणजे अशा तुटक्या नावा आहेत ज्यांच्यावर बसून तुम्ही हा भवसागर पार करूच शकत नाही.
आता इथून पुढे उपनिषद आपल्याला एका खूप सुंदर रूपकाकडे, एका गोष्टीकडे घेऊन जातं. ही आहे दोन पक्षांची कथा आणि ही कथा आपल्या आतल्या जीवात्मा आणि परमात्मा यांच्या नात्याचं रहस्य उलगडते.
तर या कथेची सुरुवात होते एका झाडापासून. कल्पना करा, एक मोठं झाड. हे झाड म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपलं शरीर, आपलं आयुष्य आहे. आणि या झाडाला लागली आहेत अनुभवांची फळं, काही चांगली, काही वाईट, म्हणजे सुख आणि दुःख.
आणि उपनिषद सांगतं की आज जीवनरूपी झाडावर दोन पक्षी बसलेत. ते दिसायला अगदी सारखे आहेत, एकमेकांचे घट्ट मित्र आहेत, पण त्यांचं वागणं मात्र एकदम वेगळं आहे.
यातला एक पक्षी बघा, तो सतत झाडाच्या फांद्यांवर उड्या मारतोय, कधी गोड फळ खातोय तर कधी कडू. आणि दुसरा पक्षी, तो मात्र शांतपणे एका उंच फांदीवर बसून हे सगळं फक्त पाहतोय, एकदम अलिप्तपणे.
हा जो पहिला पक्षी आहे ना, जो फळं खातोय, तो म्हणजे जीवात्मा, म्हणजेच आपण सगळे. आपण जीवनातले अनुभव चाखतो. गोड फळ मिळालं म्हणजे सुख मिळालं की आनंदी होतो. कडू फळ मिळालं म्हणजे दुःख आलं की निराश होतो. आपण सतत या कर्मात आणि त्याच्या फळातच अडकून पडलेलो असतो.
आणि तो दुसरा पक्षी, तो म्हणजे परमात्मा, आपलं साक्षी चैतन्य. तो फळं खात नाही, तो फक्त पाहतो. तो सुख दुःखाच्या पलीकडे आहे, शांत, अलिप्त आणि पूर्णपणे मुक्त. तो आपल्याच आतला एक शांत निरीक्षक आहे.
या कथेचा जो क्लायमॅक्स आहे तो खूप सुंदर आहे. जेव्हा हा फळं खाणारा पक्षी म्हणजे जीवात्मा आपल्या सुख दुःखांनी पार थकून जातो आणि वर पाहतो, तेव्हा त्याला तो शांत, तेजस्वी दुसरा पक्षी दिसतो. आणि ज्या क्षणी तो त्याला पाहतो, त्या क्षणी त्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख होते आणि त्याच क्षणी तो सगळ्या दुःखातून, सगळ्या त्रासातून मुक्त होतो.
वाह, किती सुंदर कल्पना आहे, नाही का? पण मग प्रश्न येतो की अनुभूती, हे आत्मज्ञान मिळवायचं तरी कसं? उपनिषद आपल्याला फक्त समस्या सांगत नाहीत, तर त्यावरचा मार्गही दाखवतं.
उपनिषद एकदम स्पष्टपणे सांगतं की हे ज्ञान काही नुसत्या बौद्धिक चर्चा करून किंवा प्रवचनं ऐकून मिळत नाही. जे दुर्बल आहेत, निष्काळजी आहेत किंवा ज्यांना काही ध्येयच नाहीये, त्यांनाही हे मिळत नाही. यासाठी काय लागतं तर सत्य, तपश्चर्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक शुद्ध जीवन. पण यात एक गूढ गोष्टही आहे. आत्मज्ञान हे केवळ तुमच्या प्रयत्नांनीच मिळत नाही, तर ती एक प्रकारची कृपा आहे. उपनिषद म्हणतं की आत्मा त्यालाच मिळतो ज्याला तो स्वतः निवडतो. म्हणजे एका समर्पित साधकावर होणारी ही एक दैवी कृपा आहे.
बरं, मग या सगळ्या आध्यात्मिक प्रवासाचं अंतिम ध्येय काय आहे? ते आहे मोक्ष, अंतिम मुक्ती. पण ही अवस्था नेमकी असते तरी कशी? काय अनुभव येतो या अवस्थेत?
जेव्हा हे श्रेष्ठ ज्ञान मिळतं तेव्हा काय होतं? उपनिषद म्हणतं, भिद्यते हृदय ग्रंथीही छिद्यन्ते सर्व संशयाः. म्हणजे आपल्या हृदयातील अज्ञानाची जी गाठ आहे ती तुटून जाते, मनातल्या सगळ्या शंका दूर होतात आणि आपल्या कर्माची सगळी बंधनं जळून जातात.
असा जो ज्ञानी पुरुष आहे तो सुख, दुःख, पाप, पुण्य या सगळ्या द्वंद्वांच्या पलीकडे जातो. तो पूर्णपणे मुक्त होतो आणि त्या परमतत्वाशी, ब्रह्माशी एकरूप होतो. तो ते सर्वोच्च ऐक्य साधतो.
आणि मग शेवटी उपनिषद आपल्याला एक महावाक्य देतं, जे या संपूर्ण ज्ञानाचं सार आहे, प्रज्ञानम ब्रह्म. याचा अर्थ काय? तर शुद्ध चैतन्य हेच अंतिम सत्य आहे, तेच ब्रह्म आहे. म्हणजे आपण ज्याला मी म्हणतो ते चैतन्य आणि या विश्वाचं अंतिम सत्य हे वेगळं नाही, ते एकच आहे.
थोडक्यात काय, तर हे उपनिषद आपल्यासमोर एक आरसा ठेवतं आणि जाता जाता एक प्रश्न आपल्याला विचार करायला लावतं की या क्षणी आपण आपलं आयुष्य कोणत्या पक्षासारखं जगत आहोत? त्या फळं खाणाऱ्या आणि सतत सुखदुःखात अडकलेल्या पक्षासारखं की त्या शांत, साक्षी असलेल्या पक्षासारखं? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?